श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा व्हिडिओ जो आहे तो मी स्वतःही केलेली सेवा आहे. तुम्हाला आठवत असेल मी मागे तुम्हाला सांगितलं होतं बघा की सत्यनारायण मी एकशे आठ सत्यनारायण करणार आहे घरच्या घरी, तर ते करत असताना त्यासोबतच मी ही सेवा केली होती. पण माझी करण्याची पद्धत थोडी वेगळी होती. मी तुम्हाला तेही सांगते की मी कशा पद्धतीने केलं होतं. आणि मग एकशे आठ दिवस कंटिन्युटीमध्ये ही सेवा झाल्यानंतर परत मी आपण असं एक संकल्प नाही पण मनातली मनात म्हणतो ना की मी सगळं संपूर्ण वर्षभर ही सेवा करेल म्हणून एक मनातली मनात म्हटलं होतं की चला आपण एकशे आठ दिवस केली आहे, खूप चांगलं वाटलं, चांगले अनुभव आले, तर संपूर्ण वर्षभर ही सेवा करूया. पण मध्ये काहीतरी झालं आणि माझी ही सेवा जी आहे ती थांबली, सुटली. मग अचानक माझ्या परत लक्षात आलं की आपण ही जी सेवा आहे ही आपली खंडित झाली. म्हणजे संकल्प वगैरे काही नव्हता, फक्त माझा भाव की मला वर्षभर करायची आहे. मग ती थांबली होती सेवा, मग परत कंटिन्यू करायची म्हणून आज जी अमावस्या आहे तर आजपासून मी ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करणार आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानली जाते. जर बघा तुम्हाला पैशाच्या समस्या असतील, तुमचे मिस्टर झालं, तुम्ही झालं, तुमच्या घरात मुलं असतील, तुम्ही सगळेजण प्रामाणिक आहात, कष्ट करताय, पण तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळत नाहीये. अगदी म्हणजे आपण म्हणतो ना की अर्ध आयुष्य गेलं कष्टामध्ये, पण हातात बघितलं तर काहीच नाही. जो पैसा येतोय तो खर्च होतोय, चार पैसे मागे पडत नाहीयेत, पैशाला पैसा लागत नाहीये. परत जे आपलं आपल्याकडे पैसे येतात ते खर्च होऊन परत कर्ज घ्यावं लागतं, लोकांचं देणं वाढत चाललेलं आहे, उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाहीये, नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये. म्हणजे जी काही तुम्हाला स्वतःला पैशासंबंधित समस्या असेल किंवा तुमच्या घरातील तुमचे मिस्टर असतील, मुलांना पैशासंबंधित समस्या असेल की धनप्राप्तीचे मार्गच खुले होत नाहीयेत किंवा खुले झाले, काम केलं तर हवं तेवढं यश, हवं तेवढं फळ आपल्याला मिळत नाहीये. म्हणजे काय की आपल्या कष्टाला माता लक्ष्मीची साथ मिळत नाहीये. तर ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. ताई असाल, दादा असाल, मुलं असाल, मुली असाल तर तुम्ही आपल्या आईवडिलांच्या कष्टाला माता लक्ष्मीची साथ मिळावी यासाठी सुद्धा ही सेवा करू शकता. असं कोणतंही बंधन नाही की लग्न झालेले न झालेले, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतात. फक्त पिरियड्समध्ये ही सेवा करू नका आणि जेव्हा सुतक वगैरे असेल तेव्हा करू नका. तुम्ही कुठे गावाला वगैरे गेले ना तिथे सुद्धा तुम्हाला शक्य असेल आणि तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. या सेवेसाठी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, काही नाही. फक्त शुद्ध मनाने, शुद्ध अंतकरणाने, तळमळीने ही जी सेवा आहे ती करायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही संकल्प करून करू शकता की मी एक्केचाळीस दिवस करेल, एकावन्न दिवस करेल. पण मी तुम्हाला सांगेल की संकल्प वगैरे काही करू नका. मी अगोदर पण जी एकशे आठ दिवस केली होती ना ती पण संकल्प नव्हता केला.
सहज आपलं सत्यनारायण चालू होता म्हणून त्याच्यासोबत ही सेवा केली आणि नंतर पण जो केलाय तो संकल्प नाही केला, कारण ही सेवाच अशी आहे तुम्ही संकल्प जरी नाही केला फक्त कंटिन्युटीमध्ये करा. एक दिवस केलं, चार दिवस नाही केली, आठ दिवस नाही केली, परत दोन दिवस केली, असं केलं तर तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्ही अमावस्येपासून सुरू करा, कंटिन्युटीमध्ये करा, तुम्हाला जोपर्यंत वाटेल तोपर्यंत करा, तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. कमीत कमी तीन महिने म्हणजे एकशे आठ दिवस तरी ही जी सेवा आहे तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आता ही सेवा करायची कशी आहे, तर सेवा आपल्याला मध्यरात्री बारा वाजता करायची आहे. तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशी जर ही सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता. मध्यरात्री बारा वाजता हा आंघोळ वगैरे काही करायची नाही, पण स्वच्छ हातपाय धुवून वगैरे घ्यायचे आहे. आणि तुम्ही जर बाहेर वगैरे जॉब करत असाल किंवा कुठे तुमचा महिलांसोबत संपर्क येत असेल तर मात्र तुम्ही घरी आल्यानंतर स्नान वगैरे करून मध्यरात्री बारा वाजता ही सेवा करा, कारण बाहेर आपल्याला माहित नसतं कोणाला पिरियड्स आहेत, कोणाला काय आहे. तुम्ही जर घरी असाल तर करायची गरज नाही. हातपाय धुवून आपल्याला बारा वाजता काय करायचं, आता मी कसं केलं होतं ते सांगते. माझं सत्यनारायण सुरू होतं तर सत्यनारायणाची पूजा मांडणी माझी केलेली होती, तर मी काय करायची, समोर फक्त जो आपला तेलाचा दिवा असतो तो आणि एक तुपाचं निरांजन लावायची, अगरबत्ती लावायची बारा वाजता, आणि तिथे समोर बसूनच मी ही अगदी एकशे आठ दिवस सेवा केलेली आहे. वेगळी पूजा मांडणी वगैरे काही नाही. आणि जेव्हा माझं सत्यनारायण झालं त्याच्यानंतर पण मी ही सेवा केली होती, तेव्हा मी काय केलं, आता आमचं कुलदैवत जे आहे ते तिरुपती बालाजी आहे, तर माझ्याकडे ना तिरुपती बालाजींचा फोटो आहे, ते मध्यभागी आहेत आणि साईडला अष्टलक्ष्मी आहेत. तर हा फोटो मी वस्त्रावर ठेवला होता आणि त्याच्यासमोर एक तेलाचा दिवा, एक तुपाचं निरांजन, अगरबत्ती लावून मी ही सेवा जी आहे ती करत होती. आणि तो फोटो आता माझ्याकडे जागा वगैरे आहे म्हणून तो फोटो मी ती पूजा मांडणी तशीच ठेवली होती, मला कारण काही प्रॉब्लेम नव्हता, ती जागा मला वापरायची वगैरे नव्हती म्हणून ठेवली. पण तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी श्री विष्णूंचा फोटो असेल तर एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवून ती मांडणी तुम्ही जोपर्यंत सेवा करताय तशीच ठेवा आणि त्याच्यासमोर बसून सेवा करा. पण तुमचं घर लहान आहे, तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करणं शक्य नाही, तर फक्त देवासमोर दिवा लावायचा आणि आसन घेऊन अगरबत्ती वगैरे लावून बसून तुम्ही तिथे सेवा करू शकता. पूजा मांडणी वगैरेची काहीही आवश्यकता नाही, पण जागा असेल, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही मांडू शकता, असं काहीही नाही. तर बारा वाजता समोर बसायचं, फोटो समोर किंवा देवघरासमोर बसायचं आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला एकवीस वेळा सुरुवातीला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृत म्हटलं तरी चालेल, मराठी म्हटलं तरी चालेल. मी संस्कृत म्हणते, मराठी पण म्हटलं चालतं, दोन्हींचाही जो आपण म्हणतो प्रभाव जो आहे तेवढाच आहे. बऱ्याच वेळेला ना ही कमेंट येते की ताई मराठी व्यंकटेश स्तोत्र जास्त फायदेशीर आहे का संस्कृत आहे, तर असं काही नाही, दोघांचेही लाभ तेवढेच आहेत. तुम्हाला जे सोपं वाटत असेल म्हणायला तुम्ही ते म्हणू शकता. मी पर्सनली संस्कृत म्हणते. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते पंधरा ओव्यांचं आहे आणि मराठी व्यंकटेश स्तोत्र एकशे आठ ओव्यांचं आहे. फक्त एवढाच फरक आहे, बाकी काहीही नाही. तर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, त्यानंतर अकरा वेळा श्री सूक्तम म्हणायचं. कंटिन्युटीमध्ये एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झालं की अकरा वेळा श्री सूक्तम म्हणायचं. त्याच्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा, सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा. हे जे आहे ते तुम्हाला आपलं नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील हे मंत्र वगैरे. व्यंकटेश स्तोत्र पण त्याच्यामध्ये आहे, श्री सूक्तम पण त्याच्यामध्ये आहे, सगळ्या सेवा ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर त्यातून तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत त्या म्हणू शकता. आता मी एवढे दिवस हे केलं होतं तर मला हे सगळंच पाठ झालेलं आहे. फक्त श्री सूक्तम कसं पूर्ण पाठ नाहीये, मध्ये मध्ये जे ओव्या आहेत कडवे आहेत ते आठवतात. तर म्हणजे बऱ्यापैकी एक आपण म्हणतो ना की तोंडाखालून गेलेलं आहे तर पाठ आहे बऱ्यापैकी. तर या पद्धतीने ही जी सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा झाल्यानंतर काही नाही, सेवा पूर्ण करायची. जवळजवळ बघा बारा वाजता सुरू केलं तर मला हे सगळं एक वाजून पंधरा मिनिटं होत होते. एक वाजून प बारा वाजता बरोबर सेवा सुरू केली तर एक वाजून पंधरा मिनिटं किंवा एक वाजून वीस मिनिटाला माझी ही सेवा सगळी कंप्लीट होत होती. त्याच्यानंतर नमस्कार वगैरे करायचा आणि आपल्याला झोपी जायचं आहे. तर या पद्धतीने अमावस्येच्या दिवशी ही सेवा सुरू करायची आणि कंटिन्युटीमध्ये करायची. तुम्हाला जर रोज शक्य नसेल तर तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार या किंवा दुर्गाष्टमी असते तर या तिथींना ही सेवा केली तरीही चालेल, किंवा फक्त अमावस्या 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 पौर्णिमा अमावस्या पौर्णिमा या पद्धतीने तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. पण मी आजपासून परत सुरू करणार आहे ही सेवा कंटिन्युटीमध्ये करायला. पण मध्यरात्री बारा वाजता नाही, आज मध्यरात्री बारा वाजता करेल. पण माझा विचार आहे की उद्यापासून मी जी आपली तिन्ही सांजेची वेळ असते ना संध्याकाळची, जेव्हा देवाजवळ दिवा लावतो तर त्या वेळेमध्ये मी ही सेवा करणार आहे. कधी कधी रात्री बारा वाजता सुद्धा करेल आणि कधी कधी तिन्ही सांजेची जी वेळ असते त्या वेळेला सुद्धा करेल. पण ही सेवा जी आहे ती मी परत सुरू करणार आहे. खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. काही नियम नाही, काही अटी नाही, हे का नियम तो का नियम तो का नियम अशी कमेंट वगैरे काही करू नका. बघा इथे आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा महत्वाची आहे, बाकी काही नाही. तुमचा भाव, तुम्ही अंतःकरणापासून सेवा करताय ना तर काही हरकत नाही. एखादी गोष्ट इकडे तिकडे झाली तर फक्त आपला भाव महत्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ.